मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जन्मदिनी हा ज्योती जन्मोत्सव गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून आपण साजरा करणार आहोत. आणि याच अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या कार्यालयाचा जो भूमिपूजन सोहळा आहे, उद्घाटन सोहळा, तो आज या ठिकाणी या जाणता राजा मैदानावरती सायंकाळी पाच वाजता होणार आहेत. या महापुरुषांचे विचार जनसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे जयंती उत्सव साजरे करत असतो. सातपूर शहराला एक अत्यंत सुंदर अशी जन्मोत्सव साजरे करण्याची परंपरा आहे. त्यात शिवजन्मोत्सव असू द्या, भीम जन्मोत्सव असू द्या आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा ज्योती जन्मोत्सव असू द्या. तर मी सातपूर परिसरातील सर्व मान्यवर, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वांनाच विनंती करतो की आपण आजच्या या कार्यालय उद्घाटन सोहळ्यासाठी सायंकाळी पाच वाजता जाणता राजा मैदान, अशोकनगर येथे यावे, ही मी ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या सर्व पदाधिकारी व कोर कमिटी सदस्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.